रानजाई या कार्यक्रमात गाथा तिच्या संघर्षाची या अंतर्गत ऐकूया श्रीमती प्रतिभाताई प्रभाकर चौधरी, राहणार नवेगाव, पोस्ट मुरघा, तालुका जिल्हा गडचिरोली यांची यशोगाथा. लेखन आणि निर्मिती सहाय्य आहे सीमा तऱ्हाळकर यांचे आणि सादरकर्ते आहेत सूरज गोळे.
वाटेवर काटे पाय अनवाणी, परी काळजात तिच्या जनाईची गाणी.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काट्यातून फुलं निर्माण करणाऱ्या, आव्हानांशी सामना करत प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या महिलांची यशोगाथा.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
गाथा तिच्या संघर्षाची.
रखुमाई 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 रखुमाई.
श्रोते हो, स्त्री ही मुळातच परमेश्वराची एक अप्रतिम निर्मिती आहे. स्त्रीच्या अस्तित्वामुळेच संपूर्ण जगाला सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. आजच्या स्त्रीने तिच्या सर्व बंधनांवर मात करून प्रगतीच्या दिशेने घोडदौड सुरू केली आहे. पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, पदरात पान्हा नयनात पाणी. पण हल्लीच्या काळात फक्त या ओळीपुरतेच स्त्रीचे अस्तित्व मर्यादित राहिलेले नाही. एक काळ असा होता की स्त्रियांची कर्मभूमी आणि कार्यक्षेत्र हे घराच्या आतच मर्यादित होतं आणि अशाच घरातील एका महिलेची कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. या महिलेचं नाव आहे श्रीमती प्रतिभाताई प्रभाकर चौधरी. या राहणार नवेगाव, पोस्ट मुरघा, तालुका जिल्हा गडचिरोलीच्या. त्यांचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या या प्रतिभाताई चौधरी आज यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी श्रीमती प्रतिभा प्रभाकर चौधरी, राहणार मुक्काम नवेगाव, जिल्हा तालुका गडचिरोली, पोस्ट मुरझा. मी परकर पोलकं घालायची, त्याच्यामुळं मला काही सवय नव्हती डोक्यावर पदर वगैरे घ्यायचं. आम्ही दोघी तिघी जावा होतो त्यावेळेस मोठ्या. तर बोलता बोलता आमचे सासरे म्हणायचे की आताच्या पोरी याच्या डोक्यावर पदर राहत नाही, यांच्या डोक्याला खिळे ठोकावं लागतं, असे ते बोलायचे. पण माझ्यापासून ती डोक्यावर पदर घेण्याची प्रथा कमी झाली, कारण मला साडी घालायची सवय नव्हती आणि मला डोक्यावर पदर काही माझ्या राहत नव्हता कधी.
तेव्हा हे ट्रक चालकच होते आमच्या घरी.
ट्रक चालक होते, मग करायचं काम. कष्ट तर मी लहानपणापासून करत होती, भांडे धुणं, शेतावर जाणं, त्या वरडामध्ये गवताचे पुंजाने फेकणं मॅडम, त्यावेळेस दोन रुपये रोजी होती, गवताचे पुंजाने फेकायला जायचं. हे आमच्या आईने आम्हाला काय एवढे बहीण भावंड असल्यामुळं खूप सवय लावली होती. काम करायची मला सवयच होती, कामाचा काही विषय नव्हता. यांच्या घरी आल्यावर पाणी भरणं, विहिरीचं पाणी भरावं लागे त्यावेळेस, तेवढा एवढा कुटुंबाचा आमचा स्वयंपाक करायचा, नंतर एवढ्या जणी जेवायचं. नंतर मी काही वर्षांनी माझा मुलगा झाल्यानंतर मी नागपूरला राहायला आली. तर टँकर चालवायचे ते, आणि ते दोन दोन तीन तीन महिने यायचे नाही. ही परिस्थिती थोडंसं, कारण मूल लहान होतं, खर्च कमी होता, ते काही दिवस थोडेसे माझे बरे गेले.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगताते उद्धारी, या एका वाक्यातच स्त्रीचं कर्तृत्व सामावलेलं आहे. अशी ही स्त्री मुलगी, पत्नी, माता अशा अनेक नात्यातून स्वतःला घडवत असते. अनेक नात्यांना गुंफून सर्व नात्यात आपलं कर्तृत्व बजावून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत असते. श्रोते हो, यावरून कळतं की प्रतिभाताईंसारख्या अशा अनेक स्त्रींचे अनेक पैलू असतात. एका नात्यातून दुसऱ्या नात्यात शिरताना पाहिलं की गायिका आशा भोसलेंच्या ओळी आठवतात. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी उन्मे नमी. अतिशय बिकट परिस्थितीत प्रतिभाताईंनी जे दिवस काढलेत ते ऐकले तर अंगावर शहारे उभे राहतात.
एक दिवस तर मला इतकी भूक लागली जोराची की मी जवळजवळ दोन दिवसाची भाकर तिखटावर पाणी घेतलं आणि ती तिखट आणि भाकर खाल्ली.
हं.
माझा मुलगा खूप कणायला लागला. आई म्हणजे माझ्या सासू म्हणाल्या, प्रतिभा तू का जेवली?
हं.
मी म्हटलं, आई कालची भाकर होती आपल्या घरी, कालची भाकर तिखट मी जेवली.
हं.
माझ्या सासूनी लगेच तेल घेतलं संध्याकाळी, रॉकेल तेल ना माझ्या दोन नंबरच्या मुलाच्या पोटाला ते लावलं. तिथून माझी परिस्थिती सुधरा सुधरेना एसटीत लागल्यावर, कारण मुलं लहान होते, मी काम कोणतं करायचं हा माझ्या माझ्यासमोर मोठा प्रश्न होता.
हं.
कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट, भोवऱ्यातही जीवन नौका लाटेवरती लाट.
काड्या गोळा करायची, जंगलातल्या शेणी आणायची, आमच्या अंगणात पाण्याचा एक नहर होता, तिथले तिथे कपडे धुवायची. कधी हे काम केलं नव्हतं मी, तरी हे काम मी एकामेकाचे पाहून शिकली. बिना तेलाची भाजी करायला अहिरीतून शिकली, सारवण काळं पांढरं सारवण शिकली, चुलीवरचा स्वयंपाक शिकली, चुली घालायला शिकली, काड्या जमा करायला शिकली, गोवऱ्या जमा करायला शिकली आणि कसं तरी माझा संसार पुढे ढकलत आणला. नंतर मी नवेगावला आली. मी आणि तिथेही परिस्थिती पगार आला की करायचा, थोडक्यात थोडकं आपलं चालू द्यायचं.
देशाच्या प्रगतीत स्त्रीचं देखील योगदान अनन्यसाधारण आहे. घरात डोक्यावर पदर घेणाऱ्या प्रतिभाताई यांनी आपल्या कर्तृत्वातून, आपल्या जिद्दीतून, आपल्या कष्टातून मजल गाठली आणि उंच भरारी घेतली. कुणाचा पाठिंबा मिळो न मिळो, स्वतःचे अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न प्रत्येक स्त्रीने करायलाच हवा. जेव्हा एखादी गोष्ट मागून मिळत नाही तेव्हा ती लढून मिळवावी लागते. खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता तेव्हा येईल जेव्हा स्त्री आत्मनिर्भर, स्वावलंबी, निर्णयक्षम आणि सक्षम होईल. कुणी तिचा सन्मान करो अथवा ना करो, पण तिने स्वतःचा सन्मान करायलाच हवा, स्वतःवर प्रेम करायलाच हवे. हे प्रतिभाताईंकडून शिकण्यासारखं आहे.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून. तिथून काही पुरुष मंडळी, मी नावं सांगणार नाही तुम्हाला, काही पुरुष मंडळी माझा त्यांनी विरोध केला, कारण मी कणखर स्वभावाची होती. मी सुरुवातीपासूनच कणखर स्वभावाची होती. त्याच्यामुळे ही बाई हुशार आहे, हिला माणसाच्या बरोबरीत बसायची सवय आहे, मी माणसाच्या बरोबरीत बसू नये. एक प्रसंग तर असा माझ्यावर आला की एका ठिकाणी आमची मीटिंग होती आणि मला उपसरपंच करायचं होतं. सगळे पुरुष मंडळी बसले तिथे आणि मलाही बसायचं होतं. मला त्यांनी बसायला खुर्ची नाही दिली.
हं.
मी उभी राहिली तर बसा ना म्हणे. म्हटलं मी कुठे बसू? नाही म्हणे बसा ना इथे म्हणे. म्हटलं इथे बसा ना म्हणजे बसायचं कुठं? मग ते थोडेसे माणसं मनामध्ये कचले की ही बाई आता कशी बोलते, तिला उपसरपंच करायचं कसं? मग त्यांनी मला खुर्ची दिली आणि मी बसली. माझ्या डोक्यात आला की यांना बाई खुर्चीवर बसलेली आवडत नाही. ती खुर्चीवर बसली मॅडम. त्यावेळेस शहरामध्ये आणि माझ्या घरचं वातावरण हे वेगळं होतं, हे माझ्या डोक्यात होतं.
हं.
आणि मी त्या त्यांच्या ग्रुपच्या खुर्चीवर आतमध्ये मीटिंगमध्ये बसली. मी उपसरपंच झाली.
आपल्या बुद्धीच्या जोरावर आणि आत्मविश्वासाच्या जोरावर प्रतिभाताईंनी प्रत्येक क्षेत्र काबीज केलीत. आपल्या पतीच्या साह्याने मी येथवर झेप घेऊ शकली असं त्या मोठ्या अभिमानाने सांगतात. खूप कष्टाची कामे प्रतिभाताईंनी आजवर केली. गुरे सांभाळणे, कुक्कुटपालन अशी कामे त्या करतात. सरपंच, उपसरपंच अशी पदे सांभाळताना गावाचे प्रश्न त्या जिद्दीने सोडवतात. प्रतिभाताईंचे कर्तृत्व खरंच वाखाणण्यासारखं आहे. अनेक महिलांकडे आत्मविश्वास असून देखील घरच्यांचं पाठबळ मिळत नाही, पण या बाबतीत प्रतिभाताई म्हणतात, मी खरंच भाग्यवान आहे की मला माझ्या पतीची आणि मुलांची साथ मिळाली.
तीन मुलं होते, माझी मुलं लहान लहान होती. मी त्यावेळेस जेव्हा जायची, मिटिंगाला जायची, कुठेही जायची, माझी दोनही मुलं, एक मुलगा झाडझूड करायचा, एक मुलगा माझा भातभाजी करायचा, माझे पती घरातलं काम करायचं. अशा पद्धतीने मी ग्रामपंचायतीची निवडणूक पुरस्कार घेतला सत्त्याण्णवला, ग्रामपंचायतीची निवडणूक केली, ग्रामपंचायतीचे प्रशिक्षण केले आणि प्रशिक्षणातून मी प्रशिक्षित झाली. ते पाच वर्ष माझे अशा पद्धतीने काढले. नंतर मी एका राष्ट्रीय पक्षाची कार्यकर्ता झाली आणि मी तिथे अनेक पद भूषवले. जिल्हा पद पद भूषवले, महिला पद भूषवले, तालुका भूषवले, जिल्हा भूषवले, अनेक पद भूषवले, अनेक अशासकीय पद भूषवले, ग्रामपंचायतीच्या अनेक पोट समित्या भूषवल्या आणि आजपर्यंत मी तेच करत आहे. नंतर मी शेती घेतली, तीन एकर, त्याला झाले जवळजवळ अठरा वर्ष शेती घेऊन. मी सायकलनं शेतावर जायची, कुऱ्हाडीनं ते जंगल झुडपी जंगल तोडायची, शेत त्या गौऱ्या जमा करायची, गड्डे खंदायची, त्याच्या भोवताल लावायचे आणि असं करता करता ते झुडपी जंगल मी साफ केलं. पायवाट होती, त्या पायवाटीने सायकलनं आपले घरचे कामं करून जायचं, ते गौऱ्या जमा करायच्या, ते झाडं पेटवायचे.
अख्खं जग बदलण्याची ताकद स्त्रियांमध्ये आहे. प्रतिभाताईंकडे पाहिलं की खरंच वाटतं की प्रत्येक स्त्री आज प्रतिभाताईंसारखी असायला हवी आहे. प्रतिभाताई या भिडस्त नव्हत्या. चुकीच्या गोष्टींना त्यांनी विरोध केला. आपला हक्क, आपला अधिकार त्यांनी स्वकर्तृत्वाने खेचून आणला.
जेव्हा मी एकोणीसशे पंच्याण्णवला ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली, काही दिवसांना बाई हुशार आहे म्हणून मला उपसरपंच पद दिलं. पहिला पाऊस आला, पोल वाकले. म्हटलं साहेब हे पोल वाकले, हे काम कसं केलं तुम्ही? कोणाच्या अंगावर पडत ते पोल? अंगावर पडले तर नुकसान मग कोणाची लाईन चौधरीबाईची होऊन कास्तकाराचं नुकसान होणार, चौधरीबाईचं सोडा, कास्तकाराचं नुकसान होणार. त्याला तुम्ही म्हटलं कॉन्क्रिटिंग केलं नाहीये त्या पोलला, हे तुमच्या नियमात आहे म्हटलं, तुम्ही नाही केलं, मग हे का नाही केलं तुम्ही? नाही मॅडम, म्हटलं नाही सर, हे कॉन्क्रिटीकरण तुमच्या नियमात जी आरच्या तुमच्या याच्यामध्ये आहे, तुम्ही बघा, माझी फसवणूक करू नका, नाहीतर मी तुमच्या तक्रारी केल्याशिवाय राहणार नाही. आणि इतक्या पंचायत समितीच्या मी आमसभा माझ्या याच्यामध्ये गाजवल्या की चौधरीबाईची लाईन म्हणून मी प्रसिद्ध होऊन गेली. नुसती लाईन आली नाही तर माझ्या विहिरीपर्यंत पोल गेले. तिथून माझ्या राजकारणाची सुरुवात झाली, माझ्या खऱ्या संसाराची सुरुवात झाली, माझ्या खऱ्या परिस्थितीची सुरुवात झाली.
श्रोते हो, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी असं म्हटलं जातं. प्रत्येक स्त्रीची अशी एक कहाणी आहे ज्यामध्ये प्रचंड दुःख, वेदना आणि एक आर्त किंकाळी आहे, जी फक्त मनातल्या मनात आहे. ती तडफडत आहे, घुसमटत आहे मनातल्या मनात. तिची ती आर्त हाक कुणी ऐकायला हवी.
माझ्या पतीचं अपघात निधन झालं. बुद्धीने खस्त बाहेर दिवसभर गमवते, कामामध्ये व्यस्त ठेवते. नाही तर माझी काही आज अशी मनस्थिती नाही आहे की आपण जगावं, आणि जगावं तर कुणासाठी जगावं? पतीने आत्महत्या केली म्हणून मी करावं का?
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार.
हा माझ्यासमोर एक खूप मोठा प्रश्न पडला आहे, तयार झाला. म्हणून मी माझं काम आणि काम करते आणि नवीन नवीन काहीतरी एक नाविन्यपूर्ण उपक्रम शोधत असते. कारण माझी झोप उडाली, माझं सगळं उडून गेलं आज. माझ्याजवळ काही राहिलं नाही, घरदार आहे, मुलं आहे, पण मी पूर्ण रिकामी झाली मॅडम. कारण माझे पती राहिले नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण रिकामी झाली. मला कुणाचा आधार असून आधार राहिला नाही आज माझा मला. एक माझे पतीच असे होते की मला माझा आधार होता, सर्व मी त्यांना माझं सांगत होती.
घे पुन्हा नवा अवतार, होता सोन्याचा
आज मला सांगण्यासारखं कुणीही राहिलेलं नाही आहे की मी माझ्या मनातली गोष्ट कुणाजवळ दिवसभर कष्ट करून बोलेल असं माझ्याजवळ नाही राहिलं मॅडम.
संसार. माझ्या राणीचा दरबार.
आणि माझा आधार सुद्धा राहिलेला नाही आहे.
पतीच्या मृत्यूनंतर प्रतिभाताईंनी ज्या धैर्याने आणि कणखर वृत्तीने जीवनातील चढ उताराला, संकटांना तोंड दिले त्याला तोड नाही. आपण आपल्या मुलांसाठी परिस्थितीमुळे काही करू शकलो नाही याची खंत प्रतिभाताईंना वाटते.
माझ्या मुलांना कपडे चांगले देऊ शकली नाही, पाहिजे तसं मी शिक्षण देऊ शकली नाही मॅडम. मी माझ्या मुलांना जे माझ्या मनात असूनही मी करू शकली नाही. म्हणून मी हा नेहमी प्रयत्न करतो की माझ्या शिवाला आणि कृष्णाला शिक्षण कसं चांगलं देता येईल, माझ्या नातू माझे नातू हुशार किती होतील, हाच माझा नेहमी तो नातवाचं हाऊस न्यूज कपडा लत्ता हे सगळं मी माझ्या कोंबड्यांच्या आणि बकऱ्याच्या भरोश्यावर करतो.
महिला या शब्दासमोर प्रेम, वात्सल्य, स्नेह, ममता या भावना समोर येतात, पण त्याचबरोबर शक्तिसंपन्न स्त्री देखील उभी राहते. प्रतिभाताई चौधरी यांचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. कुक्कुटपालन हा महिला सक्षमीकरण करत असताना महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याकरिता उत्तम असा पर्याय आहे. यामुळे महिलांना घरात मुलांसाठी एक पोषक आहाराचा पर्याय मिळतो. कुक्कुटपालन व्यवसाय आर्थिकदृष्ट्या फायद्याचा करायचा असेल तर कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते त्याचा प्रतिभाताईंनी अभ्यास केला.
तांत्रिक शिक्षण आणि अनुभव, भांडवल, चांगल्या प्रतीच्या पिल्लांची उपयुक्तता, पशुवैद्यकीय सेवा आणि लस उपलब्धता, संतुलित खाद्य, विक्रीची सोय आणि बाजारपेठेची उपलब्धता, हा व्यवसाय करण्यासाठी या सगळ्या गोष्टींच्या अभ्यासाची आवश्यकता असल्याचं प्रतिभाताई सांगतायत.
मी जशी जशी कोंबड्यांचं प्रशिक्षण घेत गेली तशा तशा मला जाती कळायला लागली. वनराज, गिरीराज, डीपी, सोनाली, म्हणजे अनेक जाती मला त्या कोंबड्यांच्या कळायला लागल्या. त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, लस कशी द्यायची, हे सगळं मला कळायला लागलं. त्या माध्यमातून मी कोंबड्याचा व्यवसाय करायला लागले मॅडम. या माध्यमातून माझं घर चालते कोंबड्याच्या व्यवसायातून.
प्रतिभाताईंच्या कार्याचा जर आढावा घेतला तर त्यांचं काम पाहून थक्क व्हायला होतं.
खरा उद्योग माझा मुर कोंबड्यांचा तिथून सुरू झाला कृषी विज्ञान केंद्रामधून सहा वर्षाच्या अगोदर. मधले दोन वर्ष कोरोनाचे असेच गेले माझे. तर तिथे मला त्यांनी सुरुवातीला विक्रम कदम सर यांनी पन्नास कडकनाथच्या कोंबड्या दिल्या. नंतर मी पहिल्यांदा गावरानी कोंबड्या आणल्या, लढवाऊ कोंबड्या आणले, त्याच्यात काही फारसं प्रॉफिट झालं नाही मला. मग त्या कडकनाथ कोंबड्या दिल्या, त्या कोंबड्यांना चांगला भाव भेटला, ते विकलं. नंतर मी परत पाचशे पक्षी मागवले, नंतर पुन्हा त्या पक्षी मागवले आणि कृषी मेळाव्यामध्ये ते माझे पक्षी लावले. तिथे म्हणजे मी स्टॉल लावला, जवळजवळ पाचशेच्या वर माझे पक्षी होते, होते पक्षी माझे. त्या माझ्या माझ्या कोंबड्या मी जे विकल्या ती सहाशे रुपये जोडी ठेवली, म्हणजे तीनशे रुपये नग ठेवला. त्या कोंबड्याच्या याच्यामधून मला जवळजवळ पासष्ट ते सत्तर हजार रुपये त्यावेळेस पहिलं माझं बेनिफिट झालं. हा माझा व्यवसाय तिथून सुरू झाला. आणि मग मला लालच सुटली त्याची की आपण कोंबड्या केल्या पाहिजे. मग कोंबड्या करत गेली. कोंबड्याच्या याच्यामध्ये मला म्हणजे इंटरेस्ट आहे, प्रशिक्षण घेतले, लशी कशा द्यायच्या हे घेतलं. त्याचबरोबर मी गटाच्या नावावर माझ्या कोंबड्या चंद्रपूरपर्यंत विकायला नेते, टेम्पोत भरते, माणूस करते, कोंबड्यांचे भांडे विकते, कोंबड्यांचं खाद्य विकते. परिस्थिती माणसाला खूप काही शिकवून जाते आणि परिस्थितीने मला कष्ट आणि पैसा कसा जमा करायचा हे मला शिकवलं आणि मी हे शिकत आहे. आज माझं एवढंही वय झालं तरी मी शिकत आहे.
रखुमाई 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 रखुमाई.
कोंबड्याचा व्यवसाय हा असा आहे की सोन्याची अंड देणारी कोंबडी म्हणते हे चुकीचं नाही आहे. बकरी आणि कोंबडी हे कास्तकारांना पूरक धंदा आहे, चांगला व्यवसाय. हा जो पुरस्कार मिळाला एक कास्तकाराचा, हा आपण एक चांगलं काम केलं त्याची ही पावती आहे. कारण जिजामाता कृषी भूषण पुरस्कार म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये सत्कार झाले आणि एक जिजामाता कृषी भूषण प्रतिभा चौधरी म्हणून माझ्या समोर एक नवीन काहीतरी लागलं, माझ्या बॅनरवर लागेल याचा आनंद झाला.
प्रतिभाताईंचं कर्तृत्व वाखाणण्यासारखं आहे. त्यांची जिद्द, त्यांचे पराकोटीचे परिश्रम, त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचा निर्भीड स्वभाव यामुळे यश त्यांच्या पदरात आलं. प्रतिभाताई चौधरी यांना अकोला आकाशवाणीतर्फे मानाचा मुजरा.
वाटेवर काटे पाय अनवाणी, परी काळजात तिच्या जनाईची गाणी.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काट्यातून फुलं निर्माण करणाऱ्या, आव्हानांशी सामना करत प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या महिलांची यशोगाथा.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
गाथा तिच्या संघर्षाची.
रखुमाई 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 रखुमाई.
शेतकरी बंधूंनो, आताच आपण रानजाई या कार्यक्रमात गाथा तिच्या संघर्षाची या अंतर्गत ऐकली श्रीमती प्रतिभाताई प्रभाकर चौधरी, राहणार नवेगाव, पोस्ट मुरघा, तालुका जिल्हा गडचिरोली यांची यशोगाथा. लेखन आणि निर्मिती सहाय्य होते सीमा तऱ्हाळकर यांचे आणि सादरकर्ते होते सूरज गोळे.